सगळ्यांना स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलो लासुर्णे मैदानात. आज ओपनचं मैदान आहे लासुर्णेमध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत, बरीच नामांकित बैल आलेली आहेत आणि ते पण पाहणार आहेत. त्यासोबत आपल्यासोबत शिंगरे आहे. आता चालू सीझनला 2 ते 3 मैदानं झालं. वागसकरांचा एक नाही वादळ सुद्धा मैदानात दाखल झाला मित्रांनो. हा सुद्धा बरेच मैदानात एक ना गुलालात राहिलेला बैल आहे. नाव सांगा की पुढे.
मीरा वागसकरांचं वादळ, धनंजय डेकाणे यांचं वादळ आहे, निलेश भोसले.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक. आतापर्यंत किती गुलाल झाले?
आतापर्यंत 20 गुलाल झाले.
20 गुलाल.
आता चालूला 2 नंबरचं बक्षीस शाईन गाडी जिंकली त्यांनी.
शाईन का? कुठल्या मैदानात?
कुर्डवाडीच्या.
चालतं. शंभू, गाव कुठलं? लासुर्णे. हा भारत. गाव कुठलं? लासुर्णेकरांचा भारत. धडकन, गाव कुठलं? लासुर्णे. लासुर्णेकरांची धडकन सुद्धा आली बघा मैदानात. डॅडी, गाव कुठलं? लासुर्णे. मालकाचं नाव काय? दादा मच्छिंद्रनाथ. सांगाय बैलाचं. टिंगुडॉन. गाव कुठलं? नंद्या. गाव कुठलं? बाकरवाडीकरांचा नंद्या. नाव सांगाय. तात्या पैलवान, नामांकित असं नाव आहे तात्या पैलवान गिरवीकर. त्यांचा हा सोने आहे. बऱ्याच मैदानात आहे की नाही तोंडाला आहे की नाही लावतो म्हणून लावतो गाडी, असा हा गिरवीकरांचा सोन्या. नाव सांगाय वासराचं.
इस्पिक.
इस्पिक. गाव कुठलं?
तडवळे.
किती वर्ष झालं छंद जोपासताय?
30 वर्ष झाली.
30 वर्ष झाले. ह्याच्या आधी कुठली कुठली बैल होती बाबा?
ह्याच्या आधी रावण होता.
रावण.
हो.
अच्छा, गाव कुठलं म्हणलं?
होता तडवळे.
तडोळे. चालतं. कुठल्या रावण बरोबर?
मुंबईवाल्याचा.
मुंबईकरांचा रावण. चालतं. करांचा रायफल. मालकाचं नाव काय?
सोनू शेठ.
सोनू शेठ. शिरडोणकरांची रायफल सुद्धा आली बघा लासुर्णे मैदानात मित्रांनो. मित्रांनो, देगावकरांचा शंकर सुद्धा आलाय. बराच जुना बैल आहे असा. आतापर्यंत किती फायनल आहे तो? बरेच आहेत ना. भरपूर जुना बैल दिसतोय हा. कुठला? जीवा आणि शंकर. आज पायरा कोणाबरोबर आहे? सांबर बरोबर का? चालतंय. मित्रांनो बघा बैलासाठी इकडे किती स्वच्छता चालली इथं. नाव सांगा हो दादा बैला.
बैलाचं नाव पक्षा.
पक्षा. गाव कुठलं?
सोनगाव.
सोनगाव. सोनगावकरांचा पक्ष सुद्धा आलाय. मालकाचं नाव सांगा की.
PSI Amtan Khade, Satara.
वाडीकरांचा शिवा आहे. काय बैलाचं?
रुबाब.
रुबाब. आणि मालकाचं नाव काय?
सुत्राम ड्रायव्हर, बाकरवाडी.
गाव कुठलं?
बाकरवाडी.
बाकरवाडी. गेल्या वर्षी ह्याच मैदानात राहिला होता का?
हा, गेल्या वर्षी या मैदानात एक नंबर केलेला.
चालतंय. बाकरवाडीकरांचा रुबाब सुद्धा लासुर्णे मैदानात दाखल बघा. गेल्या वर्षी याच मैदानात एक नंबर केलं. या मैदानात, लासुर्णे मैदानात बळीराम शेळके सासवडकरांचा शंकर लासुर्णे मैदानात दाखल.